हॅलो फ्रेंड्स, मी megha, megha's boutique या चॅनलवरती तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण Bust Point kasa काढायचा किंवा त्याची जी रुंदी आहे बस्ट पॉईंटची कशी काढायची. तर शक्यतो जास्त आपल्याला katori blouse ला जे आहे Bust Point लागत नाही, पण ज्यावेळी आपण princess cut blouse शिवतो तर त्यावेळी आपल्याला Bust Point कितीवर घ्यायचा किंवा त्याचं मार्किंग जे आहे कितीवर टाकायचं किंवा त्याची रुंदी किती आपण घ्यायची तर ते आपल्याला लक्षात येतं. तर आता सगळ्यात आधी फ्रेंड्स तुम्ही इथं बघू शकता की आपण अंगावरचा इथं Bust Point जो आहे तर तो घेणार आहोत आणि तो कशा पद्धतीने घ्यायचा किंवा घेतल्यानंतर आपण ते प्रिन्सेस कटवरती माप कसं टाकायचं तर तेही पुढे व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सो व्हिडिओ आहे जो शेवटपर्यंत बघा. तर चला स्टार्ट करूया आपण आपल्या आजच्या व्हिडिओ. तर तुम्ही घेतलेला आहे टेप आणि आता इथं तुम्ही बघू शकता की इथं Bust Point जो आहे आपण इथून शोल्डरपासून असा घ्यायचा आहे. तर हे बघा, मी इथं शोल्डरला घेतलेला आहे. आता प्रॉपर जितका आपल्या छातीचं जे येतो इथं Bust Point तिथं आपण घ्यायचं आहे. तर बघू शकता इथं शोल्डरपासून ते खाली मी इथे घेतलेला आहे. तर आता माझा प्रॉपर जो Bust Point आहे तर तो आलेला आहे 10.5 वरती. म्हणजे बघू शकता इथं आपला जो Bust Point आहे तर तो मी 10.5 इंचावरती घेतला. त्याच्यानंतर आता त्याची जी रुंदी आहे तर ती आपण अंदाजे द्यायची नाही, तर ती सुद्धा आपण इथं माप घेऊन देणार आहोत. तर आता आपण बस्ट पॉईंटची उंची बघितली, तर आता आपण त्याची रुंदी बघणार आहोत. तर इथं बघा बस्ट पॉईंटच्या या टोकाला ते आपल्या बस्ट पॉईंटच्या दुसऱ्या टोकाला आपण इथं ठेवायचं. तर बघू शकता इथं माझं 8 आलेला आहे. तर आता जो बस्ट पॉईंटची रुंदी आहे तर मी त्याची हाफ टाकणार आहे तिथं, म्हणजे आपलं माप जे आहे तर ते 8 आलं होतं तर मी तिथे 4 टाकणार आहे. तर फक्त आता मी तुम्हाला इथे एक्झाम्पल दाखवत आहे की आपण फ्रंट पार्टवरती जे आहे तर कसं मार्किंग करायचं आणि कसं cutting करायचं. तर हा आपला जो बॅक पार्ट आहे दुसऱ्या ब्लाऊजचा मी इथे कट केला होता, तर आपण याला फ्रंट पार्टमध्ये कन्वर्ट करणार आहोत. तर इथं मी मुंड्याला जो आहे अर्धा इंच डाऊन केलेला आहे, कारण हा आपला बॅक पार्ट आहे, फ्रंट मी अर्धा इंच डाऊन केला. आता त्याच्यानंतर आपलं जे Bust Point आला होता तर तो 10.5 इंचावरती आला होता, म्हणजे प्रॉपर आपला Bust Point 10.5 इंचावरती आला होता. आता त्याच्यामध्ये आपल्याला प्लस 1 इंच मार्जिन ॲड करून घ्यायचं आहे, म्हणजेच आपला Bust Point जो होतो तर तो 11.5 इंचावरती होतो. तर प्रत्येक साईजला तुम्ही जितका तुमचा Bust Point घ्याल त्यामध्ये 1 इंच मार्जिन ॲड करून घ्यायचं. आता त्याच्यानंतर मी ते एक मार्किंग केलेलं आहे आणि जसं मी मगाशी तुम्हाला सांगितलं की रुंदी मी ह्याची 4 ठेवणार आहे, कारण माझी जी रुंदी आहे बस्ट पॉईंटची तर ती 8 इंच आली होती, तर त्याच्यामधले मी हाफ इथं 4 इंच केलेलं आहे. आता हे बघू शकता आपली बस्ट पॉईंटची उंची आपण 11.5 इंच घेतली, 10.5 इंच आली होती, प्लस आपण त्याच्यामध्ये 1 इंच मार्जिन ॲड करून 11.5 इंच घेतली. त्याच्यानंतर आपली जी रुंदी आहे तर ती आपण घेतलेली आहे 4 इंच, 8 इंच आली होती, त्याच्या हाफ आपण 4 इंच केलेले आहे. आणि जसं की आपण आतमध्ये प्रिन्सेस कटला स्पेस यावा यासाठी दोन्ही साईडला आपण इथं 1.5-1.5 इंच वाढवतो. तर तुम्हाला जर princess cut blouse शिकायचा असेल तर भरपूर साईजचे मी cutting जे आहे, स्टिचिंग जे आहेत माझ्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, तर ते सुद्धा तुम्ही व्हिडिओ बघू शकता. तर आता बघू शकता की दोन्ही साईडला मी 1.5-1.5 इंच जे आहे असं मार्किंग करून घेतलं आणि त्याच्यानंतर सिम्पल असा आपण प्रिन्सेस कटला जो शेप आहे प्रॉपर शेप दिलेला आहे. आता याच पद्धतीने तुम्ही कोणत्याही साईजचं जे blouse आहे तर ते cutting आणि स्टिचिंग करू शकता, म्हणजेच 32 साईजपासून ते 46 साईजपर्यंत अगदी इझिली तुम्ही जे blouse आहे मार्किंग आहे तर ते करू शकता.
तर हे बघा, अगदी प्रॉपर आपला प्रिन्सेस कटचा जो शेप आहे तो निघतो. आणि जसं की इथं मी प्रिन्सेस कटला दोन्ही साईडला 1.5-1.5 इंच वाढवल्यामुळे काय होतं, princess cut blouse आपण ज्यावेळी घालतो तर त्यावेळी काही लेडीजना जो छातीचा भाग आहे तो चपटा होतो. तर या पद्धतीमुळे काय होतं की प्रिन्सेस कटला जो आहे आतमध्ये भरपूर स्पेस येतो आणि blouse घातल्यानंतर त्याचं जे फिटिंग आहे तर ते खूप छान येतं. आता इथं तुम्ही लक्षात ठेवायचं आहे की आपण Bust Point घेतला होता 10.5 इंचावरती, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण 1 इंच वाढवलं आणि आपण पेपरावरती मार्किंग जे आहे 11.5 इंचावरती केलेलं आहे. आणि जसं की रुंदीसुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे की रुंदीसुद्धा आपण बस्ट पॉईंटची कशी काढायची किंवा पेपरवरती आपण ती कशी टाकायची.
तर मी एकदम तुम्हाला सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. सो तुम्ही कोणत्याही साईजचं जर तुमच्याकडे blouse शिवायला आलं आणि त्याचं जर मापाचं तुमच्याकडे blouse नसेल, तुम्ही या पद्धतीने जे blouse आहे तर ते कट करू शकता आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.